नमस्कार, मी भरत जाधव. मी आता आहे दिल्लीमध्ये. निवडणुका आहेत म्हणून मी दिल्लीत आहे असं काही नाही आहे. एका वेगळ्याच कामासाठी दिल्लीत आलो आहे, ते म्हणजे महाराष्ट्र सदनमध्ये आलो आहे. आणि इथे आज, उद्या आणि परवा म्हणजे नऊ, दहा, अकरा जानेवारी इथे हुरडा पार्टी आहे. आता महाराष्ट्र सदनमध्ये, दिल्लीमध्ये हुरडा पार्टी वेगळंच गणित आहे. पण तुमच्या मॅडम इथल्या आहेत, विमला मॅडम, यांनी आणि इथल्या सगळ्या मराठी मंडळाने एक हुरडा पार्टी चालू केली आहे. आणि इथल्या दिल्लीतल्या किंवा जिथे कुठे मराठी माणूस असेल त्यांना एक चांगली मेजवानी आहे. मी आत्ताच उद्घाटन झालं आणि आत्ताच जेवलो मी. सुरेख आपले मराठी पदार्थ म्हणजे अगदी सोलापूर, जळगाव, पश्चिम महाराष्ट्र, एकंदरीतच जिथे जिथे हुरडा तयार केला जातो आणि त्याची गंमत महाराष्ट्रात आपण नक्कीच घेतो आपले सगळेजण. पण दिल्लीत येऊन दिल्लीतल्या लोक लोकांसाठी एक हुरडा पार्टी करणं हा एक चांगला एक वेगळाच अनुभव होता माझ्यासाठी. आणि मला खूप बरं वाटते की त्या खास खास कार्यक्रमासाठी माझी इथे उपस्थिती, मला सौरभ गोखले सर आणि निलेश केदार यांनी ते बोलवलं आणि मला खूप बरं वाटतं की मी इथे येऊन याचं उद्घाटन करतो आहे. आणि एक एक चव काय असते महाराष्ट्राची, ही महाराष्ट्राबाहेर दिल्लीत किंवा अजूनही कुठे इथे बरेच परभाषिक लोक आहेत, येत आहेत आणि त्यांना ती चव पोहोचवण्याचं काम ही सगळी मंडळी करतात, याचा मला नितांत आनंद आणि प्रेम आहे आणि खूप बरं वाटतं. आणि महाराष्ट्र सदन मी पहिल्यांदाच पाहतोय. मी ऐकलं होतं पण पाहिलं होतं, पण इथे जेवढ्या काही वास्तू आहेत आजूबाजूला त्यात नजरेत भरणारी वास्तू म्हणजे महाराष्ट्र सदन आहे. आणि ते महाराष्ट्र सदन आहे हे आपलं आहे, याचा एक वेगळा आनंद आहे आणि तिथे मी राहतो याचा एक वेगळा आनंद आहे. त्यामुळे मी एन्जॉय करतोय दिल्लीत. निवडणुकाचा संबंध नसताना एक कलाकार म्हणून ज्या दुसऱ्या कलेविषयी बोलतो त्याचा एक आनंद वेगळा येतो आहे. आणि हुरडा पार्टी आज, उद्या, परवा असणार आहे, नऊ, दहा, अकरा. ज्यांना ज्यांना आनंद घ्यायचा असेल त्यांनी नक्की या, नक्की तुम्हाला आवडेल. जय महाराष्ट्र.